तर नमस्कार सगळ्यांना. आता बघा वाजल्या संध्याकाळच्या सहा वाजा झाल्यात आहे. माही आता खेळायला लागली बाहेर. माहीला आणलं होतं का दोन नारळ पाणी, ही नारळ पिली आता सगळा झालाय पिऊन. आणि त्या नारळात अजून आहे पाणी, तिला एकच सरत नाही इरबळ, ती पाणी पिते इरबळ. तिला गोळ्या औषधं चारल्या, आंघोळ घातली खास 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 सगळ्या. जरा म्हणलं थोडं बरं वाटेल. गोळ्या औषधं चारल्या, खायला येण्या दाढमुळं शिरा केलता दुपारी. झोपलेच होते, झोपीतनं उठले, थोड्या वेळ झोपले, म्हणलं झोपाव, कारण माझी रात्रभर कसली झोप नाही झाली. पहाटे चार वाजता झोपले, ती बी लगेचच उठले, परत परत बी झोप नाही आली. पाणी आलं होतं, खडबाड खडबाड चालूच होतं बाहेर, त्यामुळं लगेचच झोपले, उठले पण. आता हो का एवढी भांडी घासते आणि तुम्हाला दाखवते मी माहीसाठी काय काय खायला केले ते. तर कढईत केला होता बघा शिरा, ह्या तूप टाकून केला होता तुपातला शिरा. तिने एवढा खाल्ला, गरम गरम खाल्ला तिने जरा थोडासा दुपारी. मी पण खाल्ला तिच्याबरोबर. भाकरी कालवण केलं तर पोरगी भाकरी कालवण मागती आणि भाकरी कालवण आपण तिच्यासमोर खायला बसलो की तिला इच्छा होती खायची, मग मी पण तिच्यासमोर शिराच खाल्ला, भाकरी कालवण खाल्लंच नाही, केलंच नाही तर कुठलं खायचं. आणि ती मागती, मग ती खायला लागलं की तिची दाढ दुखती, मग बसती रडत अर्धा अर्धा तास. आणि अजून काय केलं तुम्हाला दाखवते. दुखत होतं माझं पण, पण म्हणलं आता केल्याशिवाय मार्ग नाही, करावं तर लागणारच आहे. शेवटी किती जरी झालं तरी लेकरासाठी तेवढं करावंच लागतं. हो का लाडू केलेत शेंगदाण्याचं माहीसाठी, गुळ शेंगदाण्याचे लाडू केलेत माहीसाठी. मग रक्तवाढीसाठी डॉक्टर म्हणले रक्त कमी आहे, एवढं केलं बघा. एक किलो शेंगदाण्याचं लाडू केलं त्या, रोज एक जरी खाल्ला तिने सकाळनं उठून, म्हणजे ही तरी पण चांगलं आहे. सकाळनं उठून रोज एक खाल्ला तर. फक्त किती लाडू आहेत, वीस एक लाडू झाल्यात फक्त. एक किलो शेंगदाण्याला बी थोडं कमीच होतं शेंगदाणं, तेवढंच केलं लाडू. तर चला आता मी काय करते, ही पण आल्यात आताच कामावरनं. ती म्हणत होतं सकाळी जाऊ का नको कामाला, जाऊ का नको, म्हणलं जावा कामाला, काय असेल तर बघते म्हणलं मी तिच्याकडे. कारण की तिला आहे ना झोपेतनं फक्त उठवायची होती आणि तीन टाईम म्हणजे गोळ्या औषधं टचून, आणि तिला फक्त जेवढं म्हणजे तिच्या पोटात जेवढं जाईल तेवढं तिच्या पोटाला जेवढं लाग, कारण ती जेवण करत नव्हती दाढ दुखती म्हणून. तिच्या ते त्याच्यावर तेवढा थोडा जोर दिला, दुपारनं सकाळनं संध्याकाळनं दिला, थोडं तीन टाईम असं जेवायला दिलं ना तिच्या पोटाला पोटभर, काय हो का, ही आली बघा आता इकडे बघा, हिच्यात कालच्यात नाच्यात फरक बघा चेहऱ्यात. बरं वाटतं, काय सांगायचं, एक दिवस बरं वाटलं की दुसऱ्या दिवशी पुन्हा चालू होतं, एक दिवस बरं वाटलं की दुसऱ्या दिवशी पुन्हा चालू होतं. बघू गाल दुपारी बी लय रडली, लय गाल दुखत होता हाय ना बाय, लय म्हणजे लय रडलं माझं बाळ दुपारी. इनी घातली होती रात्री, आता म्हणलं घालते इनी, भांडी घासते आणि इनी घालते आता जरा फुस असं खस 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 मालिश केली अंगाची आंघोळ करताना आहे का नाही, साबण लावून सगळ्या अंगाची मालिश केली. म्हणलं सगळा अंगातला आळस रेवा सगळा निघून जायला पाहिजे. खस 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 सगळ्या अंगाला आंघोळ घातली मस्तपैकी दुपारी, तेव्हा बरं वाटायला लागलं आहे का नाही. मग लागली खेळायला, आम्ही खडं खेळत होतो आणि माझं कंड चढलं तिच्यावर, तर ती आली मला म्हणती मार मला माझं कंड फिटव आहे का नाही. काय फिटायला झालं या सकाळपासून चाललाय खेळ. सकाळी झोपली होती दुपारपर्यंत, परत उठवली मी तिला, म्हणलं चल तुझ्याबरोबर खेळते, मग खेळली ती. मग जरा ह्याला विसरली थोडं खेळत असताना आहे का नाही. मग तिला परत खाया घातलं, गोळ्या चारल्या आणि मग आंघोळ घातली निवांत. आता ताप नाही एवढा, ताप बी नाही, नाही तर ताप बी होती लय.
फुगले.
मग ती फुगतच असतं बाळा. चला आता आमच्या साहेब आल्यात, साहेबांना चहा बी करून देते. माझं डोळं तर आहे तसंच आहे, झोपीनं लाल जरच झालं होतं, जरा दुपारी झोपल्यावर बरं वाटायला लागलं. बघा ही पप्पाला टेस्टीला देते आता, हिला खायचं जीवावर आलंय ना हिच्या.
माझं झालं ग झालं.
खा की आता, तुम्हाला नाही तुम्हाला नाही तिला म्हणते मी.
झालंय माझं.
हो का, ही काला मिक्सरमध्ये म्हणली मला भाकरी कालवून खायचंय म्हणली, शेवग्याची शेव आणि चपाती मिक्सरला बारीक करून काला करून दिला. परत म्हणली ह्याची काही चव लागाना म्हणली, म्हणून तूप साखर आणि चपाती मिक्सरला फिरवून ती दिली.
शेंग दे की.
आणि आता म्हणती
तिखट लागती.
मला नाही.
आणि ही काही तंबाखू खायचं सोडत नाही, त्या चुन्याने ह्याने त्यांना तिखट लागतं या, तिखट कमी टाकलं तरी त्यांना लागतंय तिखट.
तिथंच ठेव.
आणि
ह्याच्यात उगाच स्वाद बदलायचंय.
स्वाद नसतो बदलायचा बाळा. आता तूप साखर चपाती बारीक करून दिली खायला तिला भोगा करून, आणि तरी पण शेंग खाती शेवग्याची स्वादला. काय स्वाद कसला असतो काय माहिती. शिरा दुपारी केलेला म्हणलं खाईल तर एवढा राहिला थोडा.
शेंगाची भाजी आणि चपात्या संपल्या. चपात्या संप गया आता. बरं झालं संपल्या
सगळं संपलं.
चपात्या, संपल्या आता.
ए, ह्याच्यात टाकते काय?
तर या सगळीजण जेवायला मस्तपैकी जेवण झालं, कढई पण संपली सगळी. काय जेवायला या बोलवायचं. कसं लागतंय बाळा ती? माहीला खायला आणले बघा, दाखवते तुम्हाला. तर आमच्या माहीला खायला आणले बघा, चक्कू, केळी आणली ह्याच्यात.
तिकडे ठेवू.
ह्याच्यात खोल बाय बाय खा तू. बाईचं आमच्या खाण्याचं लय नखरं असते ताई. ह्याच्यात सफरचंद आणल्यात, मस्त आणल्यात सफरचंद. बाई किती छान आणल्यात.
ॲपल.
ॲपल घालू का एक चप्पल?
आयो.
नाही देऊ का एक चप्पल, असं म्हणायचो आम्ही लहानपणी. सफरचंद आणल्यात. बरं झालं थोडंच आणलं, लय आणलं की नाही खात नाही माही, तसंच ठेवतीय.
चार आणले.
बरं झालं चारच आणलं.
ॲपल आणि बनाना आणि चक्कूला काय म्हणतात?
चक्कूला वय
चक्कूला काय म्हणतात?
चिक्कू,
चक्कू, चिकू,
चिक्कू म्हणतात इंग्रजीत पण, बनाना.
बनाना, ॲपल, चिकू.
आणि हे राहिलं का तसंच आता? हे खायचं नाही का तुला? हो का?
यस यस
हा खा की उली उली बाई. अग ए खाता का मग? ए बाई खाऊन टाकते थोडं थोडं, म्हणजे गोळ्या खायला. घरात तर माझ्या एवढा पसारा पडलाय ना, कुणाच्याच नसेल एवढा घरात.
बनाना खाई.
काय खायचंय? चिक्कू.
चक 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 चक.
कसा ह्याला चपातीच नाही राहिली, त्यामुळे ह्यो आला आता. मग ह्याला शिरा ठेवला. कसा खातोय शिरा हो का? काय खातो बघतोय इकडं तिकडं. शिपूट बघा गड्याचा, त्याचा लांबलचक खाय नुसता. हो का कसला गुबदे आहे खायला. रोज येतो, रोज दुपारला रोज येत असतोय. असला गुबदे आहे, रोज येतो आणि रोज बोळीत झोपतो तिथं.
बघू कसा येतोय फोटो.
हो इकडे बघ, हा दिसला की. इकडे बघ, इकडे बघ,
खाऊ दे त्याला ग बस.
वर बघ, वर बघ, वर बघ की. अरे
खायचंय त्याला ग बस.
भूक लागली का येतो ते इकडं घरी ट्याव ट्याव करत.
कर, कर, कर.